मी एक्सपायर झाले खरं शपथ.
येते.
मग कारखान्यातच तिकडूनच नेलं ॲम्ब्युलन्समध्ये, आम्हाला माहिती नाही. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. मग मी गेले घरात बसले रडत. मग मामा म्हणले मी सोडणार नाही म्हणे कारखान्यात जर पोराला काय झालं तर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 8 वाजून 10 मिनिटं झाली आणि मी घरी आलो आता कामावरून आणि आलेला ब्लॉग स्टार्ट केलाय, कारण वातावरण एकदम खतरनाक झाले मित्रांनो. बाहेर तुम्हाला बघायचं का ढग कशी झाली, हे बा कशी ढग झाली पाहिलं का मित्रांनो, सगळी कथच झाली. कोण आहे रे? <laughs> का करतो रे नाश्ता? तुझा नाश्ता झाला का? तरी म्हणलं तू नंतर मग खात का म्हणून नाही बुवा.
<laughs>
हा तिसरा दिवस आहे होते आज त्या कपड्याला ते. हा
नीट पहा व्हिडिओ मध्ये दोन सारखे नाही का ते, त्याच्यावर वेगळे हे आहे.
हा का असं आहे काय? म्हणून एकच करून घालते. तनुल्याचा नाश्ता चालला होता, तिला ढग पाहायला आणले बाहेर, ढग बॅकच झाली बघा ना. ये वा काय खतरनाक दिसते पाहिलं का, बापरे एकदम डेंजर. सूर्य वगैरे का दिसतंय एकदम खास. इकडं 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 पण तसंच दिसतंय, इकडं पण तसंच दिसतंय, इकडं पण तसंच दिसतंय. कसं दिसतंय बाय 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 ना, खतरनाक दिसू राहिले मित्रांनो. बरं चला आंघोळ वगैरे करू. आपला ब्लॉग आला असेल मित्रांनो आज डायरेक्ट 8 वाजता झाला असेल ब्लॉग डायरेक्ट. कारण रात्री फुल एडिटिंग केली, रात्री 2-3 वाजेपर्यंत एडिटिंग करीत होतो मी डायरेक्ट. अपलोड वगैरे करून मग 8चा शेड्यूल लावून दिलता. तू केला का नाश्ता? का खाल्ला रे? येते याला काय झालं? का खाल्ला रे? का खाल्लं रे? का खाल्लं रे? मला वातावरणातलं आवडलं यार मित्रांनो. ढग लय भारी झाले ढग. सकाळी सकाळी लय भारी होती. सकाळचा फोटो एक टाकीन तुम्हाला, तो एक लय खतरनाक होता, लय भारी दिवसायचं. आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी, आणि नाश्ता करायचा आहे आता. तुमचं काय चाललंय काय माहिती, काय गोल गोल बनवले तर बघू रे. तोंडात बोट आहेच मित्रांनो, बावला पुढं कोणता तरी कोणता ना कोणता राहणार. एक तर ह्यो राहणार, नाही तर तिकडे पडला तो राहणार, नाही तर मग ती मनू राहणार. ती मनू कुठे काय माहिती आता. ते गोल गोल काय बनवलं बघू ना रे, कसं आहे भाऊ? हा हे काय बनवलंय काय ते काय चपाती आहे का काय, मला काय समजा. चपाती हा का? चल ना मला नाश्ता दे चल तनू. अरे त्याला खाऊ घालते. खाल्लं का त्यांनी? पळ नको पळ नको पडशील. काय रे नाश्त्याला? त्यांना बटाटे बा, उकडेल बटाटे आणि मला चहा चपाती. इकडं काय शेवग्या शेंगा,
तिचं वजन कमी भरलं म्हणून तिला सांगितले अंगणवाडीतून उकडले बटाटा खायला.
बटाटे खायला. आणि ती पाय बघा खातच नाही, ती हुशारच नाही.
खाते तेवढं फिनिश करून दाखवीन पा.
कुठं दाखव बरं, दाखव बरं, पाहू बरं येते का पाहू.
काल दोन खाल्ले मग त्या पण करा मग.
हा अरे काय स्वप्न पडलं? हा
मी एक्सपायर झाले
म्हणजे मेले स्वप्न पडले काय?
खरं शपथ.
येते मग तुम्ही ते जेवण अजून.
मग कारखान्यातच तिकडूनच नेलं ॲम्ब्युलन्समध्ये, आम्हाला माहिती नाही. आणि मग रात्री मामाला कोणतरी एक भैया उठवायला आला, त्यांनी सांगितलं. तर मामा त्यांनी मला कोणी सांगितलं नाही, मामा तसे पळाले, मामा मागं वहिनी पळाली. ते मला म्हणते काय झालं गं, काय झालं? म्हणलं मलाच माहिती नाही कोण पळाली.
पिऊजवळ पोरं राही ना, मी म्हणते मी बघून आले नेमकी काय झालं, पिऊला जाता येईल असे काही तमाशा झाला रात्री.
मग
मग काय बसलो रडत. मग नंतर रिपोर्ट आला, जालूभाऊ ते सगळे आले, अशी चिनबिन करून माया बघायची नसते, म्हणजे तिला कळू नका देऊन नसते, अशी गपचूप गपचूप. जालूभाऊ बोलायचं मध्ये मध्ये म्हणायचा, पर म्या मा डोळ्यांनी पाहिलं, म्या मा डोळ्यांनी पाहिलं. मग मलाच कळालं का डोळ्यांनी पाहिलं म्हणलं, जालूभाऊ म्हणते म्हटलं तुम्हीच. मग मला भीती वाटायला लागली. मग मी गेले घरात बसले रडत. मग राती.
कधी?
मग मामा म्हणले घाबरायचं काही काम नाही, काहीच नाही झालं, मी सोडणार नाही म्हणे कारखान्यात जर पोराला काय झालं तर.
मग स्वप्नात का?
हा ते म्हणायची मी बघितली परिस्थिती झाली सारखंच नाही.
मग
मग काय झालं ते नाही माहिती मला आतमध्ये, पण मला कसं काय झालं काय असं भीती
आणि मग उठले उठले मग तू?
उठले म्हणलं फोन करा तुम्हाला, पण तुम्ही म्हणशाल काय यायला लागलं घे झोपून.
<laughs> चला मित्रांनो, जेवण झाले मस्त बाकी आणि आता चाललं जिरवायचं काम माझं तनुचं. तनुन तर काय एवढं खाल्लं नाही, बटाटे वगैरे खायला लावले तिला अंगणवाडीवाल्यांनी, कारण तिचं वजन थोडंसं काही भरत आहे ना, त्याच्यामुळे मग तिला खायला लावलं. आणि परीला एवढं खतरनाक स्वप्न पडलं मित्रांनो, मी मेरो डायरेक्ट असं स्वप्न पडलं तिला. <laughs> आणि सगळे रडत आहेत, सगळे ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले मला. मी तिकडून डॉक्टरने सांगितलं हा मी आला, त्याच्यानंतर मला घरी आणलं, त्याला माहिती नाही काहीच नाही, त्याला सांगितलं नाही असं झालं तसं झालं. मग पप्पा म्हणे का मी आता कारखान्याला काही सोडणार नाही म्हणे, मा पोर मारलं म्हणे, असं स्वप्न पडलं. म्हणलं काय यार अवघड आहे बा. पण मी जिवंत आहे मित्रांनो, मी तुमच्या समोर आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटकन जाऊन सबस्क्राईब करून टाका आता. पापा का पैसा गोल मटोल, पापा का पैसा गोल मटोल, मम्मी की बेटी गोल मटोल, पापा का पैसा गोल मटोल, मम्मी की बेटी गोल मटोल. <laughs> वांग्याचे वांगे तोडून राहिलो मित्रांनो आपले. एक जरा बारका तुटलं यार माझ्याकडून, अजून वांगे येते मित्रांनो, पाहिलं का याला कसे पण आपल्याला खाय भर देतो एवढे तोडीतो थोडे थोडे टोकरे ठेवतो. कढीपत्त्यात झाड आले मित्रांनो, हे देवा हे उपटून कुठे तर तिकून लावा लागते बरं का. खालून नाही दिसतात बरं का, वरून दिसते नाही, खालून वाकलं दिसते आहे काय. हे तोडावं का नाही तोडावं, नको बारीक आहे ना, थोडं मोठं होईन थोड्या दिवसांनी. पहिले वांग केवढं आले हे बाय, अरे हे बाय आहे का लय मोठं आहे. याचं बरीच बिरीत काहीतरी होईन थोडं परी बनवीन त्याचं बरीच. एवढं निघले मी नाही थोडी देऊ मग, मी बारीक बारीक नाही तोडत कधी, मी मोठं तोडी दे.
तिला दाखव ना.
हा हे बाय वांगा काय. हा मम्मी कधी येते का? दे बा. 10:57 झाले मित्रांनो. आणि मळ्यात आलो होतो मी, आपल्या त्याला पाणी भरायचं होतं आपलं आपलं काय म्हणे त्याला, अरे काय रे मला याय नाही पण, हां आपल्या मेथीला पाणी भरायचं होतं, बट ते वल्ल आहे थोडंसं. थोडा विचार केला मग म्हणलं नाही मंगळवारीच भरू, कारण मग आज रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवारी भरू पाणी, म्हणजे मंगळवारी सगळ्यालाच भरता येईल. एक पाणी भरायचं ना. मका देऊन टाकले मित्रांनो. त्यांना सांगितलं मी असं असं आहे भाऊ, 3.5 वरचं भरले. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असं काय विषय झाला होता मकाचा. तर त्यांना म्हणलं 3.5 भरले ते, त्याच्यातून तुम्ही 2 तरी गुंठे तुम्हाला धरावं लागणार नाही. 1.5 गुंठा नाही धरला तरी चालन, खालची पट्टी तुम्ही सोडून द्या, पण 2 गुंठे तुम्हाला धरावं लागणार. असं भोऱ्याला फोन केला होता, कारण मग भोऱ्या पाणी भरतो मग त्याचं होणार नाही आणि माझंही होणार नाही. त्याच्यामुळे म्हणलं मग मी आपण बुधवारीच भरू, आपलं सॉरी मंगळवारी भरू. आता इकडे बोऱ्या का आलोय, कारण इकडे आहे मंगूचा हरभरा, तो हरभरा खायचा आहे मला. काय पाहतो हा त्यांचंच पाय भाई येऊन जाऊन याला नुसतं आकाश मुसळे याड लागले, पण आकाश मुसळे खरं खतरनाक माणूस आहे मित्रांनो. त्याचे व्हिडिओ डेंजर राहते. अजूनही पण आभाळ तर कसं दिसतंय मित्रांनो पानावरच. ह्या बाई हरभरा आहे, पण हरे बारीक बारीक आहे. अजून याला घाटे आले नाही, निबार आले पण निबार नाही झाले वाटतं. गावर नाही हा ना, निबार नाही झाले आहे. हा निबार कुठं झालं? घाटा माझ्या तोंडात नाही गेला बा. हरभरा आपला आवडीचा आहे मित्रांनो, लय म्हणजे लय आवडते आपल्याला मित्रांनो लय. आणि आता तर काय आपल्या जवळचा हरभरा आहे म्हणलं काय फार मागून खाऊ. मी त्याला म्हणून भाऊ मला दे भाऊ थोडाफार, मला लय आवडत थोडा दे. आज मी लय खाणार मित्रांनो, काय असू बोललं तरी चालेल कोणी, पण मी खाणार. हे पाहिलं का कसं चाचपाटी ते हरभरे. चला मित्रांनो एवढा घेतला मी मस्त बाकी खाऊ थोडा थोडा. हे काय थोडं निबार निबार पाहून पाहून घेतले, अजून काय निबार झाला नाही, पण निबार झाले ना थोडाची. हे थोडाच माझ्यासाठी मित्रांनो, मला याच्या डबल टिबल चबल लागत होती तेव्हा मजा येते. वर्षातला पहिला हरभरा. किती जण हरभरा लवर आहे मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. मला तरी वाटतंय बऱ्याच जणांना हरभरा आवडत असणार आहे, कारण हरभरा सगळ्यांसाठी प्रिय आहे, तो पण वल्ला. चला मित्रांनो एवढा तर राहिलाय, आता काय करू आपण एवढं आहे ना तुमच्याला नेऊ. अबू काय काय शेंगा आहे हरभरा. हा हा भला भला पडला का? मी सोडून देऊ का तुला? बर 6:30 वाजले. दररोज मला मित्रांनो चिकन खाऊशी वाटत यार, कमून असं होते काय माहिती, नुसतं चिकनच खाऊशी वाटते, भारी लागत ना ती. आमच्या घरापुढची लाईट लय भारी दिसते यार मित्रांनो. आपल्याला मरकुरी शिवाय तर आता जमणारच नाही यार. जर ही मरकुरी जर उडली ना मित्रांनो तर मरकुरी शिवाय जमूच शकत नाही. त्यांना पप्पी घेणार नाही एकच, मग मला दे ना. हा पाय मित्रांनो पप्पी देते. चला जेवण वगैरे करू, आज जायचंय परत नाईटला. जेवण रेडी झाले मित्रांनो. जेवायला ना करडीची भाजी, त्याच्यानंतर सुकटे भाजी भाकर. फायनली मित्रांनो 7:45 वाजले, जेवण वगैरे झाले मस्त पैकी. आता निघलोय कामावर. कामाचा कस्ट्यूम घातलाय, टोपी घातली, जर्किंग घातले, तिकडे पाणी वगैरे भरून घेतले, पाण्याची बॉटल लागते कारण तिकडे पाणी नाही राहत ना. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. उद्या ना मस्त पैकी आपण गडावर जाणार आहे, एकदम जत्रा बित्रा एकदम खतरनाक एन्जॉय करणार आहे. उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मेरा नाच पाहिजे देऊ. पापा का पैसा गोल मटोल, मम्मी की बेटी गोल मटोल, पापा का पैसा गोल मटोल, मम्मी की बेटी गोल, पापा का पैसा गोल मटोल, मम्मी की बेटी गोल मटोल.